Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News.
Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही, तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. दिविटा मर्चंट बँकेची सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे. या सभेस जिल्हा बँकेचे चेअरमन अमोल बाबर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहिलेत. यावेळी विटा बँकेचे चेअरमन विनोद गुळवणी यांनी स्वर्गीय आमदार अनिल भाऊंच्या आठवणींना उजाळा दिलाय. अनिल भाऊंचे मला फार मोलाचे सहकार्य लाभले असून भाऊंना दिलेला शब्द पूर्णत्वास जातोय. जसे अनिल भाऊंनी टेंभूचे पाणी खडकाळ माळरानावर आणण्याचा ध्यास घेतला होता, तसाच ध्यास मी आणि सर्व संचालकांसह सभासदांनी घेऊन जिद्दीने बँक तोट्यातून बाहेर काढली. येत्या मार्च अखेर संचित तोटा संपवून सभासदांना लाभांशाची भेट देऊन खऱ्या अर्थाने दिवाळी साजरी करू, अशी ग्वाही देखील यावेळी विटा बँकेचे चेअरमन विनोद गुळवणी यांनी दिली आहे.
2005 साली आपल्या बँकेला पहिल्यांदा 3 कोटी 88 लाख आणि 59 हजार रुपयाचा तोटा झाला. आणि हा तोटा होत असताना गव्हर्नमेंट सिक्युरिटीचे रेट गडगडले. रिझर्व्ह बँकेच्या नियमानं कराव्या लागणाऱ्या तरतुदी यामुळं हा तोटा पहिल्यांदा 2005 साली आपल्याला झाला. पुढं जवळपास 16-17 वर्ष, 18 वर्ष म्हटलं तरी हरकत नाही, हा तोटा हळूहळू वाढत गेला. जवळपास 17 कोटीच्या दरम्यान हा तोटा बँकेचा संचित तोटा राहिला. परंतु मला आज या ठिकाणी सांगायला एक मनापासून असा आनंद होतोय, सभासदांनी दाखवलेला संयम आणि जो अढळ विश्वास संचालक मंडळावरती ठेवला आणि बँकेच्या स्थिरतेला प्राधान्य देऊन कोणत्याही परिस्थितीमध्ये विटा बँक ही राहिली पाहिजे, विटा बँकेचं स्वतंत्र अस्तित्व राहिलं पाहिजे, यासाठी जो संयम दाखवला त्याचं मी मनापासून सुरुवातीला कौतुक करीन, धन्यवाद देईन. आणि त्यांच्या या संयमामुळं, त्यांनी दाखवलेल्या विश्वासामुळं आज हा तोटा 3 कोटी रुपयापर्यंत आज आपण जवळपास आज खाली आलोय. बॅलन्स शीटला 4 कोटी 35 लाख आहे, पण या वर्षामध्ये आता पुन्हा आपलं लाख 1.5 लाख कोटी रुपयानं जवळपास 1 ते 1.5 कोटी रुपयानं या सप्टेंबरला आम्हाला अपेक्षित आहे. मी आपल्याला 100% खात्री देतो. मगाशी मला वाटतं अविनाश जोशी साहेब आमचे रिझर्व्ह बँकेचे अधिकारी यांनी सुरुवातीच्या प्रशिक्षण वर्गामध्ये असं सांगितलं की 1-2 वर्षामध्ये तोटा निश्चितपणाने संपेल, पण मी आपल्या सर्वांना 100% खात्री देतो की मार्च 2026 वर्ष हे तोटा मुक्त विटा मर्चंट बँक असेल. मार्च 2026च्या आर्थिक ताळेबंदावरती आपल्याला सभासदांना निश्चितपणानं डिव्हिडंड, भले थोडा का असेना पण तो डिव्हिडंड आपण देऊ. ही चांगल्या पद्धतीची भेट आपण सभासदांना देऊ. येणाऱ्या नवीन वर्षामध्ये आपण निश्चितपणानं दिवाळी साजरी करणार आहे बँकेमध्ये, हे अगदी काळ्या दगडावरची रेघ आहे. मला या सभेच्या निमित्तानं एक गोष्ट प्रकर्षानं आपल्या सर्वांना सांगायची आहे की स्वर्गीय अनिल भाऊंचं आणि माझं वैयक्तिक आणि विटा बँकेचं नातं आपल्या सर्वांना बहुतांशी माहिती आहे. स्वर्गीय अनिल भाऊंना दिलेला जो शब्द मी होता तो पूर्णत्वास जातोय याचं मला स्वतःला 1988 पासून आज तागायत 37 वर्ष मी या बँकेचा मुख्य म्हणून काम करतोय आणि या काळामध्ये आदरणीय भाऊंचं मला फार मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. मी भाऊ जाण्यापूर्वी त्यांना जो शब्द दिलेला होता तो शब्द आपल्या सर्वांच्या सहकार्यानं पूर्णत्वास जातोय. जसं भाऊनी टेंभूचं पाणी खानापूर, आटपाडी, सांगोल्यापर्यंत शिवारामध्ये फिरणार म्हणजे फिरणार यासाठी ध्यास घेतला, हाच ध्यास मी या बँकेचा तोटा संपवण्यासाठी माझ्या बरोबर काम करणाऱ्या सर्व संचालकांनी, तत्कालीन संचालकांनी, तत्कालीन पदाधिकाऱ्यांनी, सर्व संचालकांनी, सर्व अधिकाऱ्यांनी आणि सेवकांनी घेतला. मी या सर्वांना मनापासून धन्यवाद देईन. गेल्या 17-18 वर्षामध्ये आलेल्या आर्थिक अनेक संकटातून आम्ही संधीचा शोध आम्हाला घेता आला आणि त्याचं परिवर्तन, आपण टाकलेल्या विश्वासाचं परिवर्तन भविष्य काळामध्ये या बँकेला अतिशय चांगल्या पद्धतीचे दिवस आपल्याला पाहायला मिळतील. गतवैभव निश्चितपणानं आपल्या सर्वांना अनुभवायला मिळेल याची मी या सभेच्या निमित्ताने मी खात्री देतो. कठीण काळामध्ये बँकेच्या अधिकाऱ्यांनी आणि सेवकांनी अत्यंत चांगल्या पद्धतीची भूमिका बजावली. या सर्वांच्या ठाई मी मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो. 2025 सालची वाटचाल आपली निश्चितपणानं विशेष समाधान देणारी आहे, प्रोत्साहित करणारी आहे. वादळात दिवा लावायचा आपण प्रत्यक्ष स्वप्न नव्हे तर ते आता स्वप्न न राहता प्रत्यक्षात ते आता उतरते. मी सुरुवातीला सांगितलं तसे येणारा 2026चा ताळेबंद हा तोटामुक्त विटा मर्चंट बँक असेल याबद्दल आपण सर्वांनी खात्री बाळगायला हरकत नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या केंद्रीय धोरणाप्रमाणे वीक बँकांसाठी सॅप म्हणजे सुपरवायझरी ॲक्शन फ्रेमवर्कची अनेक बंधनं आपल्या बँकेवरती होती. 18 डिसेंबर 2024ला आपल्याला रिझर्व्ह बँकेचं पत्र आलं आणि गेल्या 4-5 वर्षामध्ये बँकेनं जी गेल्या 5, 6, 7 वर्षामध्ये जी प्रगतीची पुन्हा एकदा सुरुवात केली, या सगळ्याची दखल घेऊन त्याचं सगळ्याचं अवलोकन करून रिझर्व्ह बँकेनं डिसेंबर 2024 मध्ये ही सगळी बंधनं आपली दूर केली आणि ही बंधनं दूर केल्यामुळं आपल्या बँकेच्या प्रगतीची दारं पुन्हा एकदा खुली झाली. आपण गेल्या 8 महिन्याचा जर आढावा घेतला तर जवळपास 23 कोटी 53 लाखाच्या ठेवी कालच्या 8 महिन्यामध्ये आपल्याला वाढलेल्या पाहायला मिळतात. 35 कोटी रुपयापर्यंत इथली कर्जाची मर्यादा सिंगल पार्टीची आलेली होती बंधनामुळं, ती आता 1 कोटी 50 लाख रुपयापर्यंत झालेली आहे. ग्रुपची मर्यादा आता 3.5 कोटी रुपयापर्यंत झालेली आहे. मी सांगतो याच्यापेक्षा प्रत्यक्षात 2 कोटी 12 लाख आणि 4 कोटी झाले आहे, पण संचालक मंडळानंच ते बंधन घालून घेतलं की 1.5 कोटीच्या पुढे आपल्याला कर्ज द्यायचं नाही आणि 3.5 कोटीच्या पुढे आपल्याला ग्रुप लिमिट द्यायचं नाही. कारण आतापर्यंत आलेले अनुभव भविष्यकाळात पुन्हा येऊ नये यासाठी आपण हा निर्णय घेण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. सध्याचं युग हे डिजिटलायझेशनचं युग आहे. ऑनलाईनच्या बँकिंग सुविधा दिल्या पाहिजेत. UPI, QR code सारख्या सेवा आपण उपलब्ध करून देणं आपलं काम आहे. त्यासाठी सॅपची रिस्ट्रिक्शन असल्यामुळे आपल्याला परवानगी मिळत नव्हती. पण सांगायला आनंद आणि समाधान आहे की आता रिझर्व्ह बँकेची ही बंधनं पूर्णपणे संपल्यामुळं रिझर्व्ह बँकेला आपण प्रस्ताव दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी क्लिष्ट आहेत, परंतु येणाऱ्या काळामध्ये लवकरच आपण आता financially sound and well manage बँकेच्या कॅटेगरीमध्ये आल्यामुळं आपल्याला या सर्व गोष्टी ऑनलाईन एका क्लिकवरती मिळायची सुविधा लवकरात लवकर आपल्याला मिळेल. आता आपण नवीन प्रभारी आपले जे मुख्य कार्यकारी अधिकारी बाबर साहेब ते त्याच क्षेत्रातले आहेत, की त्यांची जबाबदारी राहील की येणाऱ्या महिना 2 महिन्याच्या काळामध्ये आपली बँक ही पूर्णपणे डिजिटलायझेशन खाली येईल, यासाठी त्यांच्याकडनं ही आमची सगळ्यांची अपेक्षा आहे, ती त्यांनी पूर्ण करावी अशी या निमित्ताने एक अपेक्षा व्यक्त करतो. आपला या वर्षीचा नफा 2 कोटी 64 लाख रुपयाचा आहे. तोटा आपला 2 कोटी 64 नाही 3 कोटी 16 लाखांनी आपल्याला ढोबळ नफा झाला होता आणि तोटा आपला 4 कोटी 35 लाख सुरुवातीला मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे राहिला आहे, त्यातला कोटभर रुपये पुन्हा कमी झालेला आहे. ढोबळ कर्जामध्ये आणि NPA मध्ये नेट NPA आपला 2.79% एवढा नेट NPA आपला राहिलेला आहे. या वर्षीचं आपलं उद्दिष्ट 0% NPA ठेवण्याचं उद्दिष्ट आहे, ते 100% आपलं पूर्ण होईल याबद्दल मला स्वतःला खात्री आहे. भाग भांडवल आपलं आता आहे 12 कोटी, राखीव निधी आहे 26 कोटी 61 लाख, ठेवी आहेत 165 59, हा मार्चचा आकडा आहे, पण आजच्या 181 कोटीच्या आसपास आहे. गुंतवणूक आपली आहे 83 कोटी 3 लाख, कर्ज आहेत 107 कोटी 50 लाख, आज मितीला जवळपास 110 कोटीच्या घरात आपली कर्ज झालेली आहे. व्याज येणे आहे 34 कोटी 21 लाख. त्यानंतर बाहेरील कर्ज शून्य आहे.
अग्रक्रम क्षेत्राला दिलेला कर्ज पुरवठा 70 कोटी 2 लाख आहे. दुर्बल घटकांना आणि अग्र क्रम कर्जांना दिलेला प्रायोरिटी सेक्टरचा रिझर्व्ह बँकेचे निकष आपण पूर्ण केलेले आहेत. खेळतं भांडवल आपलं आता 204 कोटीच्या घरात आहे. रिझर्व्ह बँक नागरी सहकारी बँकांचे आर्थिक निकषावरती मूल्यमापन करत असते आणि त्याच्यामध्ये नेटवर्थ आपली आता जवळपास 14 कोटी रुपयांनी प्लस आहे. CRAR जो किमान 12% ठेवायची बंधन रिझर्व्ह बँकेने आहे, अदरवाईज ती बँक वीक बँकेमध्ये जाते. आपला एवढा अजूनही 4 कोटीचा तोटा असून सुद्धा मला सांगायला समाधान आहे की CRAR मध्ये आपल्या बँकेचा कधीही डिफॉल्ट नाही. 16.88% मध्ये आपला CRAR, येणाऱ्या पुढच्या वर्षी तो 20% घरामध्ये CRAR जाईल आणि अधिक सुदृढ आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम अशी बँक म्हणून आपल्या बँकेकडे पाहिलं जाईल. मला एका गोष्टीचा आवर्जून उल्लेख करायचा आहे. 9 वर्षापूर्वी इथं आपल्या इथं JP Joshi साहेब बसले. या बँकेमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी पदावरती येण्यासाठी कोणी इच्छुक नव्हतं, कारण बँकेचा सतत वाढत असणारा तोटा, जवळपास 17 कोटीच्या घरात गेलेला तोटा, यातनं बँक बाहेर पडेल का याबद्दल सर्वांच्या मनामध्ये साशंकता होती. त्या काळामध्ये, कठीण काळामध्ये इथं बोरगीकर साहेब उपस्थित आहेत. आम्ही एक कमिटी निर्माण केली. त्या कमिटीमध्ये बोरगीकर साहेब, PL Kulkarni अशी सहकारी बँकिंगमधली तज्ज्ञ मंडळींच्याकडनं आम्ही अर्ज मागवले. त्यामध्ये GP जोशींचा, ते नरसिंगपूरचे आहेत, नरसिंहाच्या रूपानं जोशी साहेबांची विटा बँकेलाही देणगी मिळाली म्हटलं तर ते काही चुकीचं होणार नाही. जोशी साहेबांनी आल्यानंतर प्रसंगी कटू निर्णय घेतले, आमच्यावरती कटू निर्णय लादले म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही, पण ते बँकेच्या हितासाठी आहेत असं समजून आम्ही सर्वांनी त्यांच्या सल्ल्याप्रमाणे संचालक मंडळानं काम करायचा प्रयत्न केला आणि हा तोटा आज जवळपास आता 4 कोटी 35 लाख मार्चला, पण आज त्यापेक्षा कोटभर रुपयाने कमी झालेला आहे. हे आपल्याला दिवस पाहायला मिळत आहेत. या त्यांच्या कामामध्ये सुरुवातीला मी नावं घेतली, बाबर साहेब, वाळेकर साहेब, मांजळे साहेब हे वरिष्ठ अधिकारी आहेत. या सर्वांचं सहकार्य, त्यांच्या अधिकाऱ्यांचं, त्यांच्या सगळ्या सेवकांचं सहकार्य मिळालं आणि सगळ्यात जास्त थकीत कर्जदारांनी आपले कर्ज भरून ही चांगली आर्थिक स्थिती आणण्यासाठी जी मदत केली त्याबद्दल मनपूर्वक मी सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आणि या सगळ्याचं कुठंतरी आपण चांगल्या पद्धतीनं योग्य मूल्यमापन करायला पाहिजे, हा दृष्टिकोन लक्षात ठेवून जसं सभासदांना डिव्हिडंड हा दिला पाहिजे तसं सेवकांनाही अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्यांना आज जरी देता येत नसलं तरी काही ना काही फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपण त्यांना या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं आपण वेतनामध्ये वाढ करायला पाहिजे अशी भूमिका संचालक मंडळानं घेतली. संचालक मंडळातला प्रत्येक संचालक या ठिकाणी आग्रही होता. सेवकांच्या भावना, आमच्याकडे कुठल्याही सेवकांनी पत्र सुद्धा दिलेलं नाही संचालक मंडळाकडे की आमचे पगार वाढवा. समजून उमजून या गोष्टी त्यांनी घेतल्या. निश्चितपणानं संचालक मंडळ भविष्यकाळात करेल अशी भूमिका त्यांनी ठेवली आणि या सगळ्याची नोंद आम्ही घेतली. गेले 6 महिने आमचा विचार त्याच्यावरती चालू होता. संचालक मंडळाची कालच मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये जवळपास 13 कोटी 13 लाखाचा बोजा आता आपण वर्षाला घ्यायचं ठरवलं. शिपायाचे म्हणजे चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याला किमान 1000 आणि वरती ऑफिसर ग्रेडला, मॅनेजर ग्रेडला 2250 रुपये अशा वेगवेगळ्या 4, 5, 5, 6 स्लॅब मला वाटतं असतील. 6 स्लॅबमध्ये 1 ऑक्टोबर 2025 पासून ही वेतनवाढ लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मला कल्पना आहे यापेक्षा अधिक द्यायला पाहिजे, परंतु निश्चितपणानं सेवकांनी ही गोष्ट लक्षात घ्यावी की या अडचणीच्या काळामध्ये तुम्ही केलेलं सहकार्य भविष्यकाळामध्ये चांगल्या पद्धतीने त्याचा तुम्हाला परतावा मिळेल, याबद्दल तुम्ही निश्चिंत राहायला हरकत नाही. तुमच्या सहकार्याबद्दल पुन्हा एकदा संचालक मंडळाच्या वतीनं मनपूर्वक असं तुमचे आभार मानतो. गेल्या अनेक वर्षाच्या तोट्याच्या शृंखलेमुळं इच्छा असून सुद्धा विटा शहर शाखेची मुख्य इमारत 1960 साली यशवंतराव चव्हाण साहेबांच्या हस्ते ज्या इमारतीचं भूमिपूजन झालं आणि त्या ठिकाणी ती इमारत उभी राहिली. आज आम्हाला सुद्धा, तुम्हाला तर वाटतंय पण आम्हाला सुद्धा त्या रस्त्याने जाताना वाटतं की इमारतीची चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी मेंटेनन्स केला पाहिजे आणि विटे शहरातली ही पहिली शाखा अद्ययावत व्हायला पाहिजे. यासाठी संचालक मंडळानं गेल्या 2 महिन्यापूर्वी हा ठराव पारित केलेला आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्या शाखेचं, त्या जागेचं नूतनीकरण करायचं आहे, मेंटेनन्स करायचं आहे. किंबहुना त्या श्रद्धे असलेल्या ग्राउंड फ्लोअरवरचे असेल, फर्स्ट फ्लोअरवरती असेल, पूर्णपणे वातानुकूलित अशा पद्धतीची बँक आपण त्या ठिकाणी शाखा येणाऱ्या मार्च 2026 पूर्वी आपण त्या ठिकाणी करणार आहोत. आणि विटा बँकेला निश्चितपणानं एक चांगलं स्वरूप जे येऊ पाहतंय ते त्या निमित्तानं पुन्हा एकदा जनतेसमोर जाईल अशी मला खात्री आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.